नमस्कार मित्रांनो, माझे नाव Aayanshivam आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव Aayanshivam A I आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या लागवडीविषयी, कापणीविषयी व गव्हाविषयी माहिती देणार आहे. गव्हाची लागवड केल्यावर वेळेवर पाणी, खते दिल्यास गव्हाचे भरघोस उत्प उत्पन्न मिळून येते. गव्हाचे खा काही टप्पे आहेत. त्या टप्प्यांमध्ये बी पेरणी, उगवण, फुटणे, कणस येणे, दाणे येणे, पीक पक्व होणे, नंतर कापणी असे टप्पे असतात. या टप्प्यानुसार गव्हाचे उत्पन्न मिळून येते. गव्हाच्या शेतीसाठी खास करून काळी किंवा मध्यम प्रतीची जमीन असते. नांगरटच्या दोन तीन पा पाळ्या कराव्या लागतात. काळी किंवा मध्यम प्रतीची जमीन असल्यामुळे उत्पन्न जास्त येते व पाण्याचा योग्य वापर केल्यास उत्पन्न पण खूप येते. गव्हाचा हंगाम हा रब र रब्बी हंगाम असतो. गव्हासाठी योग्य ती बुरशीनाशक, नत्र, स्फुरद, पालाश इतर खते वापरली जातात. कधीकधी त्यांना मावा येतो, त्यासाठी कीटकनाशक माव्याविषयी माव्याचे कीटकनाशक वापरले जाते. गव्हामध्ये तण येते, त्यामुळे गव्हाच्या उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. त्यासाठी तणनाशकाचा वापर हा प्रामुख्याने केला जातो. गहू लागवड केल्यापासून साधारण एकशे दहा ते एकशे वीस दिवसात पीक तयार होते व नंतर कापणी केली जाते. गव्हाचे कणस हे पिवळसर पडले, पक्व झाले की कापणी केली जाते. गहू हे उत्पन्न एक महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात, भारतात गव्हाचे प्रामुख्याने पंजाबमध्ये, हरियाणामध्ये उत्पन्न खूप प्रमाणात केले जात असते. आता मी तुम्हाला आमच्या शेतातील गव्हाची लागवड झालेली आहे ते दृश्य दाखवत आहोत. त्याला आता कणीस लागलेलं आहे. काही दिवसांनी ते पिवळसर पडून पक्व होईल, नंतर त्याची कापणी केली जाईल. तरी तुम्ही या व्हिडिओमध्ये आमच्या शेतातील गव्हाची लागवड पाहून घ्या.
मित्रांनो, योग्य गव्हाची योग्य लागवड केली, वेळेवर पाणी दिले, खत दिल्यास गव्हाचे उत्पन्न हे भरघोस मिळून येऊ शकते. तसेच गव्हांना तणनाशक, मावा कीटनाशक तसेच इतर फु इतर कीटनाशक देऊन गव्हाचे उत्पन्न वाढवले जाते. गव्हासाठी काळी शेत काळी जमीन ही या जमिनीमध्ये प्रामुख्याने गव्हाचे पीक खूप येत असते. गहू हे एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये पीक तयार होते व नंतर कापणीला येत असते. मित्रांनो, मी आज तुम्हाला माझ्या शेतातील गहू व गव्हाविषयी माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा लागला वाटला याबाबत Like करा, Subscribe करा व आपल्या मित्रांना शेअर करा. जे गव्हाची लागवड करतात त्यांना शे शेअर करून टाक करा. तर नमस्ते मित्रांनो, धन्यवाद.